हा हिट अँड रन कायदा जर तुम्ही रद्द केला नाही साहेब, मोदी साहेब, चालक मालक वीर शहीद भगतसिंग सेना संघटनेचा.
नाही, काल गाव उठलं, आज तालुका उठला, उद्या जिल्हा पेटेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र पेटेल, त्याच्यानंतर जिल्हा आपलं भारत पेटेल, त्याच्यानंतर या सरकारच्या कानापर्यंत आवाज जाईल. भगतसिंगांनी म्हटलं आहे, जोपर्यंत सरकारच्या कानापाशी तुम्ही स्फोट करणार नाही तोपर्यंत हे सरकारला ऐकू जाणार नाही. सरकार हे बहिऱ्याचं सोंग घेऊन झोपलं आहे.
केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याचा वरुड तालुका चालक मालक संघटना व वीर शहीद भगतसिंग सेना यांनी विरोध करीत आज वरुड शहरातून घोषणाबाजी करत सर्व चालक रस्त्यावर उतरले होते.
सर्व शहरवासी व गाववासी व भारतवासियांना माझी वीर शहीद भगतसिंग सेना व चालक मालक संघटना आम्ही दोन्ही मिळून आमच्यावरती अन्याय झाला यामुळं आम्ही हा कायदा हिट अँड रनचा कायदा रद्द करण्याकरिता ही भव्य दिव्य रॅली काढलेली आहे व उद्यासुद्धा आमचं चक्काजाम आंदोलन असणार आहे. तरी सर्व गावकरी व शहरवासियांनी माझी मनापासून तुम्हाला नम्र विनंती आहे की हा कायदा लवकरात लवकर रद्द करा, अन्यथा अन्याय तुमच्याकडनं सांभाळणं होणार नाही. आपला मुलगा कमाई करून आपली एक टू व्हीलर घेतो, प्रायव्हेट ड्युटीला जातो, जाता जाता एखादा हिट अँड रन म्हणजे ॲक्सिडेंट झाला, त्याच्या हाताने कोणी मरण पावलं तर त्याच्यासाठी 7 लाख रुपये दंड तुम्हाला जमा करून ठेवावा लागेल या भीक मागावं लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाला तुमच्या पतीला 10 वर्षाचा कारावास होईल. म्हणजे तुम्ही भीक मागायला कटोरे जरूर तयार ठेवता प्रत्येकासाठी जीव मोजून. असा सरकारनी आपल्यासाठी कायदा लागू केलेला आहे. विनंती माझी अशा सरकाराला, विनंती माझी अशा सरकाराला, जो अन्याय करतो देशावरती, जो अन्याय करतो देशावरती, खुले आव्हान आहे माझे. हा हिट अँड रन कायदा जर तुम्ही रद्द केला नाही साहेब, मोदी साहेब, तर अन्याय या शहीदांचे छावे कुठे अन्याय सहन करणार नाही, एवढीच माझी त्यांना नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
भव्य रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पूर्ण वरुडकरिता रॅली काढलेलीच आहे. तशीच ह्या रॅलीचं महत्त्व वरुड नसून पूर्ण भारतभर जो हा कायदा शासनाने लागू केलेला आहे हिट अँड रन, या कायद्याकरिता कायदेशीर आम्ही सर्व चालक मालक संघटना, वीर भगतसिंग संघटना तसेच वरुड तालुक्यातील सर्व चालक इथे जोडा झालेले आहे आणि या कायद्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ही रॅलीचे आयोजन केलेले आहे. तरी शासनाने हा कायदा लवकरात लवकर खारिज करावा, अन्यथा आम्ही ही आज छोटीशी चिंगारी म्हणून रॅली काढलेली आहे. उद्या ह्या चिंगारीला आम्ही बळ देऊन पूर्ण महाराष्ट्रभर रॅली काढून शासनाला निषेध करू आणि कायद्यासाठी कोण्याही तळावर आम्ही झटू आणि हा कायदा रद्द करण्याची मागणी करू. जय हिंद, जय भारत.
सरकारने बहुमताच्या आधारावर कोणालाही गोरगरीब जनतेला, ड्रायव्हरांना विचारात न घेता हे जे तीन काळा कायदा लागू केला आहे हिट अँड रनचा, की 10 वर्ष कारावास आणि 7 लाख रुपये जुर्माना, जो पहिले असा होता की अपघात हा कोणाकडूनही न जाणतामुळे होतो, कोणीही जाणून बुजून अपघात करत नाही आणि जाणून बुजून अपघात न केल्यामुळे यांनी जो हा आता वाढीव दंड आणि वाढीव सजेचं जे प्रावधान या याच्यात केलं आहे ते 373 खासदारांच्या बळावर केलं आहे आणि हे 373 खासदारामधला एकही खासदार स्वतः गाडी चालवतो असे मला तरी वाटत नाही. आणि त्यांच्या 373 खासदारांच्या ड्रायव्हरला जर आज विचारलं तर उद्या ह्या 373 खासदाराचं रस्त्यावर चालणं मुश्किल होऊन जाईल, कारण का कॅन्व्हॉयमध्ये चालणं आणि साधं ट्रॅफिकमध्ये चालणं याच्यात जमीन आसमानचा अंतर आहे. आणि आज यांनी जो हा कायदा काढला आहे ह्या कायद्याच्या विरोधात आज जर आपण प्रदर्शन केलं नाही, आज जर आपण गोरगरीब ड्रायव्हर जनता जर उभी राहिली नाही तर उद्या यांचा असा समज होईल की आज आपण पहिल्यांदा किसानावर अत्याचार केला, त्याच्यानंतर आता ड्रायव्हर, त्याच्यानंतर घरोघरी जाऊन घरातून निघणं मुश्किल होईल. त्यामुळं आज जर आपल्याला कुठंतरी या सरकारला त्यांची जागा दाखवून द्यायची असेल तर आपल्याला या कायद्याचा विरोध म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. काल गाव उठलं, आज तालुका उठला, उद्या जिल्हा पेटेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र पेटेल, त्याच्यानंतर जिल्हा आपलं भारत पेटेल, त्याच्यानंतर या सरकारच्या कानापर्यंत आवाज जाईल. भगतसिंगांनी म्हटलं आहे, जोपर्यंत सरकारच्या कानापाशी तुम्ही स्फोट करणार नाही तोपर्यंत हे सरकारला ऐकू जाणार नाही. सरकार हे बहिऱ्याचं सोंग घेऊन झोपलं आहे, त्यामुळं सरकारला कुठंतरी जागा करासाठी आम्हाला हे आज हे स्टेप करावं लागली. यानंतरही सरकारनं आम्हाला जर मोजदाद दिली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही उभं करू आणि या सर्व घटनेस, होणाऱ्या घटनेस सरकार जबाबदार राहील.
आपण बघू शकता, ऑटो चालक मालक संघटना वीर शहीद भगतसिंग यांनी सरकारला इशारा दिला आहे की जर या आंदोलनाची दखल घेतली नाही, यापेक्षाही तीव्र आंदोलन यासमोर केले जाईल. कॅमेरामॅन निकू बावनेसह हेमंत कोंडे, वरुड.